नमस्कार, आज मी तुम्हाला कांगारू या प्राण्याची माहिती सांगणार आहे. कांगारू हा ऑस्ट्रेलियाचा प्राणी म्हणून ओळखला जातो. कांगारू या प्राण्याची खासियत म्हणजे हे प्राणी उडी मारत चालतात, कारण ह्यांचे पुढचे पाय लहान असतात आणि मागचे पाय मोठे असतात. कांगारू हे प्राणी एका उडीमध्ये 2 मीटरचे अंतर पार करू शकतात. कांगारू या प्राण्याची उंची 1.5 ते 1.8 मीटर असते. कांगारू या प्राण्याचे वजन 50 किलो असते. कांगारू या प्राण्याचे आयुष्य 5 ते 8 वर्षांचे असते. कांगारू या प्राण्याचे मुख्यतः 4 प्रकार आहेत. आता आपण कांगारू कोठे राहतात ते पाहूयात. कांगारू हा प्राणी ऑस्ट्रेलियामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतो आणि या प्राण्याला ऑस्ट्रेलियाचा राष्ट्रीय प्राणी देखील मानले जाते. कांगारू हे प्राणी मुख्यतः कोरडी जंगले, गवताळ प्रदेश आणि वाळवंटाच्या ठिकाणी राहू शकतात. कांगारू हे प्राणी कळपाने राहणे पसंत करतात. आता आपण कांगारू या प्राण्याचे खाद्य पाहूयात. कांगारू हा प्राणी एक शाकाहारी प्राणी आहे. हे प्राणी गवत, पाला, फुले, पाने आणि झाडांच्या बिया खातात. आता आपण कांगारू या प्राण्याबद्दल काही अनोखे तथ्य पाहूयात. पहिले तथ्य, मादा कांगारूला डो तर नर कांगारूला बू म्हटले जाते आणि कांगारूच्या पिल्लांना जॉय म्हटले जाते. दुसरे तथ्य, उभे राहण्यासाठी कांगारू आपल्या शेपटीचा आधार घेतात. तिसरे तथ्य, कांगारू हा प्राणी आपले डोके न वळवता आपले कान वळवू शकतो. चौथे तथ्य, कांगारू हे प्राणी जंगलात 6 वर्ष जगू शकतात. पाचवे तथ्य, कांगारू या प्राण्याची सर्वात लहान प्रजाती ही कस्तुरी रांग कांगारू आहे आणि सर्वात मोठी प्रजाती ही लाल कांगारू आहे. सहावे तथ्य, नर कांगारू हे मादी कांगारूपेक्षा उंच आणि वजनदार असतात. सातवे तथ्य, कांगारू हा प्राणी उत्तम पोहू शकतो. आठवे तथ्य, कांगारूच्या मुख्यतः 4 प्रजाती आहेत, त्या म्हणजे eastern grey, western grey, antilopine आणि रेड कांगारू.
नववे आणि शेवटचे तथ्य म्हणजे कांगारूचा गर्भधारणा काळ हा खूपच छोटा असतो, केवळ 30 ते 35 दिवसांचा. परंतु या छोट्याशा गर्भावस्थेमुळे कांगारूचे बाळ हे पूर्णपणे विकसित होऊ शकत नाही. कांगारूच्या पोटावर एक पिशवीसारखा भाग असतो, त्यातच त्याचे पिल्लू पूर्णपणे विकसित होते. धन्यवाद. जर तुम्हाला मी दिलेली कांगारू या प्राण्याची माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या कुबेर क्लास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.